वेरूळ येथील मालोजीराजे भोसले गडीवर शहाजीराजे भोसले यांची जयंती उत्साहात साजरी झाली. शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन मनोज जरांगे यांच्या हस्ते झाले. हे प्रदर्शन एकोणावीस मार्चपर्यंत खुले राहणार आहे. राजेंद्र पवार यांनी सर्व शिवप्रेमींना प्रदर्शन पाहण्याचे आवाहन केले. शहाजीराजे भोसले जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. याप्रसंगी बोलताना राजेंद्र पवार म्हणाले, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज यांनी सुख शांती, सर्वांचा विकास, सर्वांना न्याय या तत्वावर अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्याचा संकल्प याच पवित्र भूमीतून केलेला आहे. हेच संस्कार भारतातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचले पाहिजे. म्हणूनच या गडीवर गेल्या आठ वर्षांपासून वेरूळ गावातील सर्व गावकऱ्यांना, जिल्ह्यातील, तालुक्यातील, महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना सोबत घेऊन शहाजीराजे भोसले जयंती उत्सव करीत आहे. मनोज जरांगे म्हणाले, भोसले घराण्याच्या या पवित्र गडीचा महिमा जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी शहाजीराजे भोसले यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक लवकरच उभे राहण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून तो मार्गी लावू.
आज आपण महंत मंडळी, शहाजीराजे महाराज साहेबांचे सगळे भक्त आपण या ठिकाणी जमला. सगळ्यांना जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा आणि मानाचा जय शिवराय. राजेभाऊ पवारसाहेब प्रत्येक वेळेस अनोखा कार्यक्रम वेगळा वेगळा ठेवतात. प्रत्येक वेळेस या समाजाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयोग त्यांचा प्रत्येक वेळेस असतो. तुम्हाला राजेभाऊ पवारसाहेब खरंच मनापासून तुम्हाला शुभेच्छा. हेही कोणाला जमत नाही, अनेक गोष्टी जमत्यात वेगळ्या वेगळ्या, पण असं घडून आणणं आता तर खूप मोठं शिवकालीन प्रदर्शन शस्त्रांचं आपण करताय. खरंच कौतुकाची गोष्ट आहे की तुम्हाला कौतुकाची थाप दिलीच पाहिजे, कारण तुमचं काम म्हणजे सत्यावर आधारित.